नमस्कार, YASHODNYAN FOUNDATIONच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. YASHODNYAN FOUNDATIONच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयाला हात लावतो आहेत आणि वेगवेगळ्या विषयांचं मार्गदर्शन आम्ही तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. चला, आज आपण पाहतो आहेत YASHODNYAN FOUNDATIONच्या माध्यमातून आपली एक ऑनलाईन कोर्सेस पण चालतात, आपले एक ॲप आहेत आणि त्या ॲपवर आपण वेगवेगळ्या परीक्षांचं मार्गदर्शन, वेगवेगळ्या परीक्षांचे व्हिडिओ लेक्चर्स, वेगवेगळ्या परीक्षांचे PDF लेक्चरसुद्धा आपण त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. अशाच प्रकारे नुकतंच एक परीक्षा आपण पाहतोय, एका परीक्षेची जाहिरात येऊन गेली आहे आणि त्या परीक्षेचे फॉर्म भरपूर मोठ्या प्रमाणात भरल्या सुद्धा गेले आहेत. आणि ती परीक्षा आहेत मित्रांनो बघा, महिला व बाल विकास विभाग भरती 2024, 2024ला ॲड आली महिला व बाल विकास भरतीची. आणि ती परीक्षा म्हणजेच कोणत्या पदासाठी आहेत, मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका, जे फक्त महिलांसाठी होती, लेडीजसाठी होती. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या महिलांनी, महाराष्ट्रातल्या मुलींनी यासाठी फॉर्म भरलेला आहे. आता फॉर्म भरल्यानंतर विषय असा असतो की त्या परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असणार, ते परीक्षा कशा प्रकारे द्यायची, त्या परीक्षेमध्ये विषय कोणते असणार, किती मार्काचे असणार, त्याचा अभ्यास कसा करायचा, कुठून करायचा, कोणतं पुस्तक वाचायचं, असे अनेक प्रश्न असतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर समाधानकारक मिळत नाही आणि उत्तर न मिळाल्यामुळे परीक्षा सुद्धा जवळ येऊन जातात आणि आपल्याला अपेक्षित यश मिळत नाही, कारण आपलं नियोजन चुकते. अशा वेळेस मित्रांनो माझं नेहमी म्हणणं आहे की भान ठेवून नियोजन करा आणि बेभान होऊन कामाला लागा. आता ते भान ठेवून नियोजन आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आज प्रयत्न करतोय या चॅनलच्या माध्यमातून. या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल सर्वात पहिले सबस्क्राईब करून टाका, कारण की अशी माहिती नेहमी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत असतात. चला बघा, आजचा विषय महिला व बाल विकास विभाग भरती 2024 मुख्य सेविका व पर्यवेक्षिका या पदांसाठी जाहिरात आहेत. एकात्मिक बाल विकास सेवा याच्या आधी सुद्धा ही परीक्षा झाली आहे. याच्या आधीची परीक्षा IBPS ने कंडक्ट केली होती, यावेळची परीक्षा TCS conduct करतायत. मग IBPS आणि TCS मध्ये काय फरक राहणार आहेत हे सुद्धा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मग त्याच्यामध्ये बघा, लक्षात घ्या, याच्यामध्ये आजच्या या आमच्या या ॲपचं, आमच्या कोर्सचं वैशिष्ट्य काय राहणार आहेत, त्याच्यामध्ये खास करून योजना, कायदे, योजना व कायदे, संगणक ज्ञान आणि पोषण हे जे महत्त्वाचे टॉपिक आहे टेक्निकल, त्याला आपण तांत्रिक अभ्यासक्रम म्हणतो. तांत्रिक अभ्यासक्रम जवळपास मित्रांनो 80 प्रश्न, 80 मार्क, 80 मार्क म्हणजेच 80 मार्कासाठी तांत्रिक राहणार आहेत आणि 120 मार्कासाठी नॉन टेक्निकल राहणार आहेत. टेक्निकल आहेत 80 मार्काचं. मग त्याच्यामध्ये बघा, लक्षात घ्या, 80 मार्कची परिपूर्ण तयारी कशी प्रकारे करायची. मग आम्ही तुम्हाला या कोर्समध्ये फक्त तांत्रिकच माहिती देणार नाही आहोत, तर तांत्रिक सोबत तुम्हाला मॅथ आणि रिझनिंगचे सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम क्लास असेल हा वाला की जेथे तुम्हाला तांत्रिक सोबत मॅथ आणि रिझनिंगचे सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स मिळणार आहेत. आज मार्केटमध्ये या विषयावर अनेक पुस्तक उपलब्ध झाले आहेत, अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत, अनेक ऑनलाईन कोर्सेस उपलब्ध आहेत, पण त्या ठिकाणी वेळेचं नियोजनच केलेलं नाही, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सिलेबस देऊन ठेवलेला आहे आणि एवढा मोठा सिलेबस आवश्यक नसतो मित्रांनो. माझं एकच म्हणणं आहे की क्वालिटीला महत्त्व द्या, क्वांटिटीला महत्त्व देऊ नका. किती केलं याला महत्त्व नाही आहे, कसं केलं याला महत्त्व आहे, काय केलं हे महत्त्वाचं आहे. कमी करायचं पण चांगलं करायचं, सिलेक्टेड करायचं आपल्याला आणि ते सिलेक्टेड माहिती आम्ही आमच्या या कोर्समधून देणार आहोत. बघा लक्षात घ्या, 80 मार्कची परिपूर्ण तयारी, 25 डेज ICDS तांत्रिक बॅच, ही 25 दिवसाची तांत्रिक बॅच आहे. 25 दिवस टार्गेट ठेवून आम्ही 25 दिवसात आपला हा सिलेबस कव्हर करायचा आहे. ही परीक्षा एकतर डिसेंबरच्या एंडिंगमध्ये होईल किंवा जानेवारीमध्ये सुद्धा होऊ शकते, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये. या 25 दिवसात आपल्याला हा पूर्ण सिलेबस कव्हर करतोय आणि या 25 दिवसाचं प्लॅनिंग प्रत्येक विषयाचं म्हणजे पूर्ण 200 मार्काचं प्लॅनिंग आम्ही तुम्हाला देणार आहोत आणि डे बाय डे देणार आहोत, प्रत्येक दिवसाला देणार आहोत. मग त्याचं वैशिष्ट्य काय काय राहणार आहोत बघा लक्षात घ्या, ते आपण पाहू. चला पहा सुरुवातीला बघा लक्षात घ्या मित्रांनो. चला पहा, महिला व बाल विकास विभाग भरती 2024 जुळा आमच्यासोबत 25 दिवसांकरता. 25 दिवसामध्ये फक्त 25 दिवसासाठी या कोर्स सोबत तुम्ही जुळा मित्रांनो. 25 दिवसामध्ये तुम्हाला पाहिजे तसा रिझल्ट मिळेल. मला एक समजतं की 25 दिवसामध्ये जर आपल्याला जर आयुष्याची नोकरी जर मिळत असेल तर 25 दिवस जर तुम्ही आमच्यासोबत घालवत असाल, आमच्या कोर्सच्या माध्यमातून घालत असेल, आमच्यासोबत कनेक्ट राहत असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. 100% पास होण्याची गॅरंटी. संडे लाईव्ह डिस्कशन, दर रविवारला लाईव्ह डिस्कशन चालणार आहे ॲपवर. म्हणजे तुम्ही जर त्या ॲपवर आले, कोर्समध्ये आले तर प्रत्येक रविवारी लाईव्ह डिस्कशन होईल. Daily doubt session on WhatsApp, व्हॉट्सअपवर सुद्धा व्हॉट्सअपवर डेली डाऊट, म्हणजे तुम्हाला जर कुठला डाऊट आला, कुठल्या टॉपिकमध्ये डाऊट आला, कुठल्या प्रश्नामध्ये डाऊट आला, कुठल्या विषयामध्ये डाऊट आला तर व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज टाकायचा, त्याच व्हॉट्सअपवर तुम्हाला त्याचा डाऊट क्लिअर केला जाईल मित्रांनो. चला बघा, daily doubt session on WhatsApp, live sessions on app. जे ॲप राहणार आहे आपली या YASHODNYAN FOUNDATIONची, त्या ॲपवर तुम्ही जर ते कोर्स परचेस केला आणि फार महाराष्ट्रातला सर्वात स्वस्त आणि सर्वात मस्त कोर्स राहणार आहेत मित्रांनो. बघा लक्षात घ्या, फक्त तो 400 रुपयाला आहे. किती रुपयाला? 400 रुपयाला. म्हणजे एकीकडे आपण पाहतो की हजार हजार रुपयाचे पुस्तक पोर विकत घेत आहेत, हजार हजार रुपयाचे कोर्स लावत आहे, पण फायदा कुठलाच मिळत नाही आहे. अशा वेळेस फक्त 400 रुपयात तुम्हाला पूर्ण विषय, कंप्लीट विषयाचं प्लॅनिंग या ठिकाणी मिळत आहे. 30/11/2024ला लाईव्ह सेशन्स ॲपवर राहणार आहे 2 वाजता. हे सुद्धा तुम्हाला त्या ॲपवरच मिळणार आहे. तुम्हाला ॲपवर यावं लागेल. तुम्हाला ॲपवर कशा प्रकारे यायचं हे तुम्हाला सांगणार आहेत. त्याच्या आधी गोष्ट लक्षात घ्या. बघा याच्यामध्ये विषय कोणते कोणते राहतील समजून घ्या. जी परीक्षा होणार आहेत, भरपूर जणांना प्रश्न पडले की सर विषय कोणते राहतील, कशा प्रकारे अभ्यास करायचा, काय करायचा, याची अडचण निर्माण होत आहेत. बघा विषय आहेत इंग्रजी हा एक विषय राहणार आहेत. पदवी पात्रता आहेत, पात्रता पदवी म्हणजे पदवी लेवलचे ते इंग्रजीचे प्रश्न. त्यानंतर भाषा इंग्रजी प्रश्न राहणार आहेत 10च प्रश्न, केवळ 10 प्रश्न इंग्रजीचे राहणार आहेत आणि 20 मार्कासाठी राहणार आहेत. 1.5 तास, आता पूर्ण पेपर हा जो आहे हा 1.5 तासाचा आहे. किती तासाचा? 1.5 तासाचा. दिव्यांगासाठी 2 तास म्हणजे अर्धा तास त्यांना रिलॅक्सेशन मिळत असतो हँडिकॅपला. त्यानंतर दुसरा विषय राहणार आहेत मराठी. मराठी हे 10 मार्क 10 प्रश्न राहतील, 20 मार्कासाठी मराठी राहतील. ठीक आहे. तिसरा विषय आहे मित्रांनो सामान्य ज्ञान, ज्याला आपण GK म्हणजे जनरल नॉलेज म्हणतो. जनरल नॉलेज हे 20 प्रश्न राहतील, 40 मार्कासाठी राहतील. हे तीनही विषय जर सोडले, आता हे तीन विषय 20 20 40 आणि 40 80, या 80 प्रश्नाचं तुम्हाला या ठिकाणी आम्ही पूर्ण प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंग आपण 200 प्रश्नाचं देणार आहोत. चला बघा, महत्वाचा विषय आहे आणि तो या वर्षी ऍड केलाय TCS नी. याच्या आधी परीक्षा IBPS ने घेतली होती. IBPS नी फक्त प्लेन सरळ सेवा भरतीचा सिलेबस टाकला होता. 25 प्रश्न मॅथचे, 25 प्रश्न रिझनिंगचे, मॅथ प्लस रिझनिंग 25चे, 25चं इंग्लिश टाकलं होतं, 25चं मराठी टाकलं होतं आणि 25चं GK टाकलं होतं. असे 100 प्रश्न होते, म्हणजे 200 मार्काची मागच्या वर्षी जी परीक्षा झाली होती याच पदासाठी IBPS नी कंडक्ट केली होती, तर ते सरळ सेवा भरतीचा पॅटर्न होता. परंतु या वर्षी परीक्षा TCS conduct करतायत आणि TCS नी एक महत्वाचा विषय टाकलेला आहे आणि तो आहे मित्रांनो एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे. मग आता एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे जसा हा विषय टाकलाय, या महाराष्ट्रात अनेक पुस्तक तयार करणाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात पुस्तक तयार करून टाकलेले आहेत आणि आवश्यकता नसताना मोठ्या मोठ्या प्रमाणात कायदे त्याच्यामध्ये टाकले आहेत आणि त्या कायद्याची खरंच गरज नाही आहे. सिलेक्टेड कायदे करायचे आहेत आणि ते सिलेक्टेड कायदे कोणते आहेत आम्ही तुम्हाला या कोर्समध्ये सांगणार आहोत. पूर्ण PDF notes, पूर्ण व्हिडिओ लेक्चर्स, त्याच्यामध्ये पूर्ण लाईव्ह सेशन्स, पूर्ण क्वेश्चन आन्सर तुम्हाला मिळणार आहेत. एवढं सर्व फक्त 400 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. चला बघा, 20 प्रश्न राहणार आहेत 40 मार्कासाठी. ठीक आहे. आणि नंतरचा आहे पोषण अभियान, हा सुद्धा महत्वाचा टॉपिक आहे, यावर्षी तो पण ऍड झाला आहे, पोषण आणि अभियान. ठीक आहे. तर त्याच्यात 10 प्रश्न राहणार आहे, 20 मार्कासाठी राहणार आहेत. हे झाले, हे इथपर्यंत झालं आहे. त्यानंतर महत्वाचं आहे बघा, लक्षात घ्या, जो आउट ऑफ पैकीच्या पैकी मार्क मिळवून देणारा विषय आहे तो आहे गणित आणि बुद्धिमत्ता. आणि माझं नेहमी म्हणणं आहे की ज्याची गणितावर कमांड त्यालाच नोकरीची डिमांड असं म्हणतात. गणित हा विषय फार महत्वाचा असतो आणि विशेष म्हणजे आपल्या कोर्सचं वैशिष्ट्य आहे की गणित आणि बुद्धिमत्तेचे तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स फ्रीमध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये त्याचं कुठलं चार्जेस आम्ही तुमच्याकडून घेणार नाही आहोत आणि दर्जेदार गणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला मिळणार आहेत आणि अनलिमिटेड किती वेळा तुम्ही पाहू शकता, त्याला पण लिमिट नाही आहेत. चला बघा, ठीक आहे, 20 प्रश्न राहणार आहेत, 40 मार्कासाठी राहणार आहेत. महत्वाचं जो स्कोर लीड होणार आहे, जो काही रिझल्ट अप अँड डाऊन होणार आहे तो या विषयात होणार आहे. ठीक आहे, रिझल्ट येईल तर इथे येईल, रिझल्ट जाईल तर इथे येईल, म्हणजे याच ठिकाणी सर्व गोष्टी होणार आहेत. त्यानंतर संगणक ज्ञान हा महत्वाचा विषय, 10 प्रश्न राहतील, 20 मार्कासाठी हे सुद्धा कव्हर होईल. हे पूर्ण तुम्हाला या कोर्समध्ये कव्हर होणार आहेत. PDFच्या माध्यमातून, व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून, लाईव्ह सेशनच्या माध्यमातून, डाऊट सेशनच्या माध्यमातून, क्वेश्चन आन्सरच्या माध्यमातून, ऑनलाईन टेस्टच्या माध्यमातून सर्व तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवर मिळत आहेत. आणि चला बघा, म्हणजे 100 प्रश्न राहतील, 200 मार्कासाठी हा पेपर राहणार आहे, जो जानेवारीच्या स्टार्टिंगमध्ये होईल. 25 दिवसात आपल्याला हे पूर्ण प्लॅनिंग करायचं आहे. म्हणजे याचा अर्थ 25 दिवस तुम्हाला हा कोर्स मिळणार नाही, तुम्हाला हा कोर्स 1 इयर व्हॅलिडिटी आहे, 1 वर्ष तुम्हाला हा कोर्स पाहता येईल. चला पहा, त्यानंतर नंतरचं पाहू आपण. बघा, हा आता याच्यामध्ये काय करेल याचं वैशिष्ट्य आपण पाहतोय. चला बघा, याच्यात सर राहणार आहे महिला व बाल विकास अंगणवाडी परीक्षा वेक्षिका मुख्य सेविकेसाठी हा आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर लेक्चर व्हिडिओ, संपूर्ण जो काही सिलेबस आहे त्या सिलेबसवर लेक्चरचे व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला मिळेल. त्यानंतर अनलिमिटेड वॉच टाईम, किती वेळा तुम्ही पाहू शकता, 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, झोपता उठता कधी जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा तुम्हाला असं वाटलं की डबल मला पाहायचं आहे, टिबल पाहायचं आहे, किती वेळा पाहू शकता, अनलिमिटेड आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये. त्यानंतर PDF स्वरूपात नोट्स, PDFचे पूर्ण नोट्स तुम्हाला त्याच कोर्समध्ये त्याच ॲपमध्ये मिळेल. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला ॲपवर येणं गरजेचं आहे, कोर्स परचेस करणं गरजेचं आहे आणि कोर्स परचेस करण्यासाठी खूप काही खर्च करणे नाही आहे, फक्त 400 रुपये तुम्हाला तो कोर्स मिळतो आहे. त्यानंतर 25 days daily target plan, रोजचं 25 दिवसात आम्ही 25 दिवसात रोजचं प्रत्येक दिवसात एक टार्गेट प्लॅन देऊ की आज तुम्हाला हा विषयाचा ह्या टॉपिक करायचा आहे, मराठीचा तुम्हाला आज शब्दार्थ करायचा आहे, त्यानंतर इंग्रजीचं आम्ही सांगू की इंग्रजीचं तुम्हाला आज टेन्स करायचा आहे. असं 25 दिवस आम्ही तुम्हाला व्यवस्थित एक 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 टार्गेट देऊ आणि ते 25 दिवसात आम्ही तुमच्याकडून तो सिलेबस कव्हर करून घेऊ. आम्ही ते व्हिडिओ लेक्चर देऊच, आम्ही ते PDF notes देऊच, आम्ही ते शिकूच, पण तुम्ही सुद्धा करणं गरजेचं आहे. मग तुमच्याकडून कोणतरी करून घेणं गरजेचं आहे, ते आम्ही तुमच्याकडून करून घेणार आहोत. 25 दिवसाचे टार्गेट प्लॅन आहेत. त्यानंतर last 5 days revision and test, शेवटचे जे 5 दिवस राहणार आहेत त्याच्यात म्हणजे आता पेपर आले बाट डेट आलेली आहे, तिथून 5 दिवस बाकी आहेत. ठीक आहे, हॉल तिकीट आता आलेले आहेत, डेट नोटिफिकेशन आलेलं आहे की या तारखेला परीक्षा, तिथून 5 दिवसाच्या आधी आपण काय करणार आहोत, रिव्हिजन आणि टेस्ट पण घेणार आहोत याच्यामध्येच. त्यानंतर WhatsApp group decoding of target, एखादी टार्गेट देऊन आपण त्याला डिकोड करण्याचा प्रयत्न व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपण करतोय. हे सर्व तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. एक बघा TCS पॅटर्ननुसार हे सर्व चालणार आहेत. त्यानंतर math reasoning batch online recorded video तुम्हाला फ्री मिळणार आहेत. TCS आहेत म्हणून महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. चला मग याच्यानंतर प्लॅन कसा राहणार आहे, एक वरची फक्त तो एक झलक तुम्हाला दाखवतो, एक नजर फिरून घ्या. बघा हा प्लॅन आपला पूर्ण राहणार, हा प्लॅन रेडी आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पूर्ण प्लॅन दाखवू शकत नाही, तुम्हाला हा प्लॅन जर पूर्ण समजून घ्यायचा असेल, हा वाला पूर्ण प्लॅन, ठीक आहे, हा पूर्ण सब्जेक्टनुसार प्लॅन आहे जो महाराष्ट्रात अजूनपर्यंत कोणाचकडे बनलेला नाही आहे, तो आपण सर्वात पहिले बनवलेला आहे. 25 दिवसाचा प्लॅन तो पूर्ण समजून घ्यायचा असेल त्यासाठी तुम्हाला त्या कोर्सवर यावं लागेल, तो कोर्स परचेस करावा लागेल आणि तो पूर्ण प्लॅन तुम्हाला आम्ही समजून सांगू. त्याच्यामध्ये पूर्ण व्हिडिओ लेक्चर्स त्या प्लॅनचे दिलेले आहेत. चला ठीक आहे, चला पहा मित्रांनो, या प्रकारे हे आपण तुमच्यासाठी एक काहीतरी वेगळं घेऊन आलेलो आहेत आणि ही माहिती तुम्ही तुमच्या मैत्रिणीपर्यंत पोहोचवा, तुमच्या पॅरेंट्सपर्यंत पोहोचवा, तुमच्या रिलेटिव्हपर्यंत पोहोचवा, जे गरजवंत ज्यांनी फॉर्म भरला याचावाला जे परीक्षा देणार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. अशा जाहिराती जास्त येत नसतात. 102 जागांची जाहिरात आहेत मित्रांनो, 102 जागांची जाहिरात तुम्ही फॉर्म भरला असेल, अपॉर्च्युनिटी नेव्हर कम बॅक, गेली संधी कधीच परत येत नाही. ही संधी आहे, त्या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी आमची साथ तुम्हाला आहेत, आमचं मार्गदर्शन तुम्हाला आहेत, आमचं सर्व स्टडी मटेरियल तुमच्यासोबत आहेत आणि आमचं प्लॅनिंगसुद्धा तुमच्यासोबत आहे. फक्त आम्ही तुमच्याकडून करून घेणार आहोत, त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत जुळावं लागेल. आणि त्यासाठी जर तुम्हाला या कोर्सला जुळायचं असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही त्याची लिंक पाठवत आहोत. त्या लिंकवर त्या ॲपवरून तुम्ही जाऊ शकता आणि तो कोर्स परचेस करू शकता आणि काही अडचणी असल्यास मला विचारूसुद्धा शकता. चला भेटूया लवकरच आपण. लवकरात लवकर कोर्सवर जुळा, लवकरात लवकर अभ्यास सुरू करा, काही वेळ वाया घालू नका. चला भेटूया लवकरच. धन्यवाद.